सोमवती अमावस्येला उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू, सात पिढ्याचं दारिद्र्य, पितृदोष नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा जावो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाची तिथी म्हणजेच सोमवती अमावस्या आज आलेली आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार सोमवार या दिवशी सोमवती अमावस्या आलेली आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्या ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी पितृतत्व हे हजारो पटीने पृथ्वीवरती जागृत असतं असं आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी केलेले छोटे उपाय देखील अत्यंत प्रभावी ठरतात आणि ते आपल्याला हजारो पटीने फळ देखील देत असतात. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी किंवा तो होतच नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रभावी उपाय नक्की करा. दर महिन्याला पितरांची पूजा करणे आपल्याला जमत नसेल, आवर्जून सोमवती अमावस्येला पितरांची पूजा, तर्पण, दान आणि काही प्रभावी उपाय हे अवश्य करावे. यामुळे आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज प्रसन्न होतात. तर मित्रांनो, सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अमावस्या आलेली आहे. अमावस्येचा प्रारंभ सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून सुरू होत आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी पाच वाजून तीस मिनिटांना समाप्ती आहे. सोमवारी असल्यामुळे ही सोमवती अमावस्या आहे. तसेच अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला देखील अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी अमावस्येच्या दिवशीच पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. मित्रांनो, आपण सर्वजणच दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या मुहूर्तावरतीच करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी अमावस्या, खास करून सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे, कारण धनाची देवी ही माता लक्ष्मी आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही हा उपाय करणे अत्यंत गरजेचे आहे. तर प्रत्येक स्त्री ही घरातील लक्ष्मीच असते, त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी घरातील प्रत्येक स्त्रीने हा उपाय नक्कीच करावा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी वास करेल, अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल. जर तुमच्या घरामध्ये पैशासंबंधी आर्थिक अडचणी असतील, पैशाची चणचण भासत असेल, घरामध्ये प्रखर पितृदोष असेल, जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो व्यवस्थित चालत नसेल, फायदा होण्याऐवजी तोटाच होत असेल, घरात पैसा आला तर तो देखील टिकत नसेल, तर घरामध्ये काही करणी बाधा असं काही असेल तर खूप तुम्ही प्रयत्न करत आहात पण तुम्हाला यश मिळतच नाहीये, नशीब तुमची साथ देतच नाहीये, प्रत्येक कामामध्ये तुमच्या अडथळे अडचणी निर्माण होत आहेत किंवा मग तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, कलह, वाद विवाद आहेत. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करत नाहीये, ती तुमच्यावरती नाराज झाली आहे. मित्रांनो, या सर्व जर अडचणी तुमच्या जीवनामध्ये असतील तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी खास करून महिलांनी हा उपाय आवर्जून नक्की करायचा आहे. सोमवती अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. या दिवशी केलेले उपाय हे कधीच निष्फळ होत नाहीत, त्याचा लाभ आपल्याला मिळतच असतो. तर महिलांनी आपल्या घराचे भरभराट होण्यासाठी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येण्यासाठी आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करावी यासाठी सोमवती अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून नक्की करा. तर आपल्याला यासाठी काय करायचं आहे आणि नेमकं काय करायचं आहे, कधी करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. तर मित्रांनो, सोमवती अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. जर ही वस्तू तुम्ही ठेवली तर माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच निघून जाणार नाही. अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल आणि आपल्या घराची भरभराट होईल. तर मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर पहाटे उठायचं आहे. अमावस्येच्या दिवशी स्नानाला देखील अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. तर आपल्याला यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गावरान गाईचं गोमूत्र देखील टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि मग जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर मग अशा वेळी काय करायचं, तर मग अशा वेळी काळे उडीद यामध्ये तुम्ही टाकायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने आंघोळ करून घ्यायचे आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही पांढरे शुभ्र कपडे परिधान करायचे आहेत. काळे कपडे अजिबात घालायचे नाहीत, ते टाळायचे आहेत. नंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून आरती करून घ्यायची आहे. देवपूजा आपली उरकून घ्यायची आहे. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करताना म्हणजेच आपल्या घरातील फरशी स्वच्छ करताना त्यामध्ये मीठ आणि काळे तीळ आणि गाईचं गोमूत्र या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे आणि आपल्या घरातील सर्व फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मित्रांनो, यामुळे आपल्या घरातील जी काही वाईट नकारात्मक शक्ती आहे तर ती दूर होते, नष्ट होते. म्हणजेच आपल्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे तर ती निघून जाते. घरातील वाईट शक्ती आणि दारिद्र्याचा यामुळे नाश होतो. माता लक्ष्मीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. यामुळे माता लक्ष्मी अशा घरामध्ये प्रवेश करतात ज्या घरामध्ये स्वच्छता असते. यामुळे खास करून सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल, लक्ष्मी पाणी भरेल. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिष शास्त्रानुसार आपल्या घरातील मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचं स्थान असतं. आपल्या घराची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये या मुख्य दरवाजातूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावरती एक वस्तू आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी ही ठेवायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी महिलांनी उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे आणि स्वच्छता उंबरठ्याची करून घ्यायची आहे. नंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावरती रांगोळी म्हणजेच स्वस्तिक काढून उंबरठा सुशोभित करायचा आहे. तर महिलांनो, मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगते, लक्षात ठेवा. तर आपल्यापैकी बऱ्याचशा जणी उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं काढतात. तर ही लक्ष्मीची पावलं वरती आपली पावलं कधी चुकून पडतात, तर हे लक्ष्मीच्या पावलावरती आपली पावलं पडणं चुकीचं आहे. त्यामुळे उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं काढणं हे आवर्जून टाळा. स्वस्तिक काढलं तर चालेल. नंतर आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. कलशातील पाण्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत. या कलशातील पाण्यामध्ये आपल्याला एक गोष्ट आवर्जून टाकायची आहे, तर ती म्हणजे काळे तीळ आणि हळद यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही यामध्ये काळे उडीद देखील यामध्ये टाकू शकता. आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपल्याला जायचं आहे आणि हा मुख्य दरवाजा समोर आपल्याला हे पाणी कलशातील शिंपडायचं आहे. नंतर तुम्हाला घरातील तुमच्या घरातील जेवढे पण कोपरे आहेत त्या पूर्ण कोपऱ्यामध्ये हे हलकंसं थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक वाईट शक्ती आहे, जी अलक्ष्मी आहे, तर ती अलक्ष्मी निघून जाईल. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला काळे तीळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि थोडासा एक गुळाचा खडा घ्यायचा आहे.
आणि ही प्लेट आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही प्लेट आपल्याला तिथेच ठेवायची आहे. नंतर संध्याकाळी प्लेट तिथून उचलायची आहे आणि हे काळे तीळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि गूळ हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला गोमाता देखील म्हणून संबोधतात. आपल्या हिंदू धर्मात गाईला सर्वोच्च स्थान दिलं गेलेलं आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे किंवा श्रद्धा आहे. त्यामुळे गाय ही खूप पवित्र आहे. गायीला लक्ष्मीचे रूप देखील मानलं जातं. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही गायीला ही एक वस्तू खाऊ घातली तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घराची भरभराट होईल आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल आणि पैशासंबंधी ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतील. कोणतेही दान केले तर त्याचं शुभफळ हे आपल्याला आपले पूर्वज देत असतात. त्यामुळे आपले पूर्वज देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. अमावस्येच्या दिवशी पितरांचे देखील आशीर्वाद मिळतील आणि आपला जो काही प्रखर पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल, म्हणजेच नष्ट होईल. मित्रांनो, सोमवती अमावस्या दिवशी आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी आपण एक प्रभावी उपाय देखील आणखीन करायचा आहे. आपल्या पितरांसाठी संध्याकाळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजासमोर उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तिळाचं तेल देखील तुम्ही टाकू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देवघरामध्ये देवपूजेसाठी जे तेल वापरता ते देखील वापरू शकता. यामध्ये कापसाची वात घालून आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. मित्रांनो, जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही तांदूळ देखील टाकू शकता. तर तुम्ही पितृदोषासाठी करत असाल तर काळे तीळ अवश्य टाका. आपला मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून पितरांचं मनामध्ये स्मरण करून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि मग तुम्ही ओम नमः शिवाय या महामंत्राचा देखील जप करू शकता. तर आपल्या पितरांसाठी हा दिवा लावून नमस्कार करायचा आहे आणि मनामध्ये स्मरण करायचं आहे आपल्या पूर्वजांचं. जर आपल्याकडून काही चुकी झाली असेल तर मला क्षमा करा असं आपल्याला म्हणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी मान्यता आहे की आपले पूर्वज आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि हे आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपल्या पूर्वजांच्या म्हणजेच पितरांच्या नावाने दिवा लावला तर आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होऊन शुभ आशीर्वाद देत असतात. यामुळे आपल्या घराची भरभराट होईल. खास करून सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृतत्व जागृत असतं. यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी हा प्रभावी उपाय नक्की करा. उपयुक्त माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा व कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.